आणि व्हेरायटी मुंबईपेक्षा इथे जास्त आहे.
जास्त आहे.
महालक्ष्मी जो आहे 4200 मध्ये पूर्ण कार्डबोर्डमध्ये आहे, 100% इको फ्रेंडली.
आणि हा विठ्ठलाचा बघा,
दाखव.
हा
हा हिमालय जसं ते आपण बनवतो तसं ते बेस बनवलेला आहे सर पूर्ण.
हा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आता गणपती जवळ आलेले आहेत. तर मी तुमच्यासाठी मित्रांनो आता गणपतीसाठी decoration लागतो. decoration साठी काही साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे खूप छान decoration आहेत आणि तुम्हाला स्वतःहून सजावट करू शकता. असं इकडे आहे साहित्य, तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा स्टॉल डीमार्टच्या थोडा पुढं आहे, जे ब्रिजच्या खाली. तर तुम्हाला decoration साठी फुला वेली लागल्यास तर तुम्हाला आहे तिथे न रेडीमेड पण भेटल. हे बघा वेली, आणि फुलं पाहिजे असतील तर फुलं पण आहेत. आणि मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊन बघू. तर मित्रांनो, आता decoration ची प्राइस आपण विचारू दादाला. तर दादू, हा कितीला?
हा मला वाटतं 4.5 फुटाचा <coughs> मखर आहे.
हा
हा 8,000 रुपये प्राईस इथे लिहिलेली आहे, परंतु हां हां का एकाच्या जे अपेक्षा असेल बाबा थोडं कमी कमी जास्त तर आम्ही कमी जास्त कमी करून भेटतोय, या आवडीनुसार बनवून भेटतंय, साईज वर काय वर चढ करून भेटते.
हा, 8,000 डिस्काउंट करून भेटेल. हा हा हा
हा आमचा एक निर्मिती कला केंद्राचा विशेष आकर्षण आहे.
हा. आणि हा कितीला?
इथे हा एक 8,000 रुपयाला सेम साईज
हा मित्रांनो, तुम्ही बघू शकता बघा, म्हणजे टेबलाला पण तुम्ही decoration करू शकता. हा कितीला?
पूर्ण. हा 8,000 रुपयाला. हे 4-4.5 फुटाचे मखर आहेत, हे एकूण 8,000 रुपयाला आहे.
हा
हा एक विशेष हिमालय जसं ते आपण बनवतो तसं ते बेस बनवलेला आहे सर पूर्ण.
हा
आणि याच्यामध्ये गणपती पण त्या कलरचा ठेवलेला आहे, शोभेला असा दाखवू शकतो तू.
हा हा. तर मित्रांनो, तुम्ही बघा, खूप छान दिसतोय. आणि हा
सेम प्राइस बाबू, सेम प्राइस सगळे 8,000 7,000.
सेम प्राइस आहेत का? तर मित्रांनो, हा सर्व एकीच रेट आहेत.
हा
हा कितीला आहे मित्रांनो? 6,000ला.
6,000 रुपयाला. या अशा छोट्या छोट्या परवडणाऱ्या लोकांना परवडण्यासारखे 2,000 2,500 असे एक मखर आम्ही इथे उपलब्ध करून ठेवलेले आहेत.
हा, अजून?
हे स्वस्तात स्वस्त 3000 रुपयाला, 3500 रुपयाला.
तर मित्रांनो, तुम्हाला स्वस्त पाहिजे असतील तर स्वस्त पण आहे तिथे, जे परवडणार, कमी प्राइस करून भेटल.
हे विशेष
कमीत कमी कितीला आहे?
कमीत कमी 1200 रुपयापर्यंत आहे मकर.
हा, 1200 रुपयाला कुठला?
हां, 1200 रुपयाला पलीकडे दुसऱ्या दुकानात आहेत.
असं आहे का?
हां,
चला दाखवा.
हे बघ, हे विशेष नवीन आकर्षण बघ विठ्ठलाचं.
तर मित्रांनो, हा decoration 1200 रुपयाला आहे.
हां,
आणि मित्रांनो, हा बघा खूप छान, हा 1700 रुपयाला आहे. आणि हा विठ्ठलाचा बघा,
दाखव.
हा आपल्याला 3300 रुपये.
ते माईक लावलं गम.
तर मित्रांनो, आता पुढची माहिती आपले काका देतील. तर काका, हा मकर 2800 रुपयाला आहे, तर आपल्याला किती परत भेटेल हा?
कमीत कमी 2500 रुपयापर्यंत.
परत भेटेल. तर मित्रांनो बघा, म्हणजे प्राइस कमी होतो इथे. तर तुम्हाला रेडीमेड पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि बनवायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता, कारण बनवण्यासाठी पण आहे इकडं साहित्य. तर मित्रांनो, हा बघा, हा किती फुटाचा आहे आम्हा?
हा 3.5.
हा मित्रांनो 3.5 फुटाचा आहे बघा. हा तुम्हाला 5000ला पडेल, म्हणजे त्यामध्ये प्राइस होईल कमी. आणि मित्रांनो, हा बघा, हा तुम्हाला 3000ला पडेल. आणि हा बघा, आणि हा तुम्हाला 6000ला पडेल. आणि हा मित्रांनो, हा कितीला? 3300ला का?
3300.
म्हणजे हा 3300ला कशामुळे, म्हणजे काय खासियत काय आहे यार?
तर रिंग आहे, ग्रास आहे.
हा ग्रास लावला मुगून.
हा.
आणि इकडे पण आहेत मित्रांनो. आता सर्वांची प्राइस मी सांगत नाही. हा कितीला?
2600 रुपये.
2600 रुपयाला आहे. आणि हा कितीला मा?
हा 2300.
2300 रुपयाला. आणि हा
हा पण 2600.
2600 रुपयाला मित्रांनो. आता मित्रांनो पुढे जाऊन दुसरे पण आहेत, पुढच्या काल्यात जाऊन बघू आपण.
ते कसं आहे माहिती आहे का?
आणि हा बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा बघू शकता, म्हणजे गणपती ठेवूनच दाखवलेला आहे. हा कितीला आम्हा?
हा 2500.
हा 2500 रुपयाला. आणि हा कितीला आम्हा?
2000.
2000, म्हणजे प्राइस करून भेटेल.
हो.
हा बघा मित्रांनो, खूप छान छान आहेत.
तर बघा, हा कितीला मा?
6000.
6000. आणि हा?
6000.
हा मित्रांनो 6000. हा बघा, गवत बिवत लावून आहे, म्हणजे गवत लावायची पण गरज नाही. पूर्ण पूर्ण सेट भेटेल ना?
पूर्ण सेट.
हा एक बघा, हा 5000ला आहे मित्रांनो.
5000.
होम डिलिव्हरी असतं का नाही?
नाही, डिलेवरी नाही.
फोनवर नाही का? होम डिलिव्हरी नाही का?
होम डिलेवरी नाही.
फक्त इथे येऊन तुम्ही चॉईस करून घेऊ शकता.
इथे येऊन घेऊन जायचं.
तर मित्रांनो, तुम्हाला घ्यावाचा असेल तर तुम्हाला इथे यावं लागेल. डीमार्टचे तो थोडा पुढं आहे, ब्रिजच्या खाली.
कजरी स्वीट.
हा.
कजरी स्वीटच्या बाजूला.
ओके. हा कितीला मा?
6000.
हा मित्रांनो 6000ला. आणि हा कितीला?
5.5.
5.5. आणि हा?
5000.
5000. आणि हा?
हा 6000.
6000. आणि हा?
6000.
तर हा 6000 आला. हा?
5500.
7500. आणि हा?
3000.
हा मित्रांनो 3000ला.
6000.
आणि हा? हा?
5.5.
5.5. मित्रांनो, तुम्हाला छोटे छोटे लागलं, जे ज्यांचे लहान गणपती असतील त्यांच्यासाठी पण आहे बघा इकडे. मस्त छान छान आहेत ना मामा. आपण जरी बेली आता इथे घेतली आपण रेडीमेड, तर किती म्हणजे मुंबईपेक्षा इथं किती फरक आहे?
मुंबईपेक्षा बराच फरक आहे.
हा, म्हणजे
खूप फरक आहे आणि व्हेरायटी मुंबईपेक्षा इथे जास्त आहे.
जास्त आहे. आणि प्राइसमध्ये
प्राईजमध्ये पण कमी जास्त होतात.
होतात ना. तो ये कितना कितना प्राइस का है मुझे बताओ.
800 का है, 1100 का है, 1500 का है।
हाँ हाँ, उसमें कम हो जाएगा कि नहीं?
हाँ है, होगा डिस्काउंट।
हाँ, डिस्काउंट देगा ना?
हाँ, डिस्काउंट हो जाता है ना। हाँ,
ये कितने का है वेल?
ये 1600 का है और 1500, 1700।
हाँ, एक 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 दिखाओ.
ये आएगा आपका 1500 भी।
हाँ, फाइनल कितना रेट हो जाएगा? फाइनल बताओ.
इसका फाइनल आएगा 1400।
हाँ
इसका 1000 आएगा फाइनल।
हाँ, तो बनाया हुआ है ना बेल?
हाँ हाँ, 6 फीट का है।
हाँ
ये आएगा अभी 1400 में फाइनल आ जाएगा।
हाँ
ये 1500 में फाइनल आएगा।
हाँ
ये 1400 में भी फाइनल आएगा।
हाँ,
ये 1300 में फाइनल।
एक मिनट एक मिनट.
हा किती फुटाची आहे?
6 फीट है,
मित्रांनो, 6 फुटाची आहे. 6 फुटाची प्राइस सांगतात ते. हाँ.
1300 फाइनल आएगा ये।
हाँ, ये?
ये 1400, ये भी फाइनल।
हाँ.
ऐसे 1500 1400 करके है सब।
हाँ.
बाकी इधर महंगा वाला है.
इधर महंगा वाला है क्या?
हाँ,
ये लेगा तो?
ये 1500 फाइनल.
1500. ये कितना फीट का है?
6 फीट का है ये सब, 6 फीट का है.
सब 6 फीट का है. हाँ.
ये आएगा 1400,
हाँ.
ये आएगा 1500 फाइनल मार्केट का.
हाँ. हाँ.
ये आएगा 1500 फाइनल.
हाँ.
ये भी आएगा 1500, ये भी आएगा 1500 फाइनल.
हाँ.
ये 1400 आएगा फाइनल.
हाँ. हाँ.
ये 1500 आएगा फाइनल.
हाँ.
ये 1600 आएगा फाइनल.
हाँ.
ये भी 1600 आएगा फाइनल.
हाँ.
ये 1400 आएगा फाइनल.
हाँ.
ये 1500 आएगा. ये 14.
डिस्काउंट देगा ना?
हाँ, डिस्काउंट तो मिलेगा भाई, डिस्काउंट मिलेगा.
हाँ हाँ. आणि अभी वो रेडीमेड फूल लेगा तो कैसा कैसा कौन सा फूल कितने में आएगा बताओ.
देखो ये अब रिटर्न में बेच रहे हैं हम 200 का, 150 का आएगा, 300 का जोड़ी आएगा ये जोड़ी.
हाँ. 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 300 का जोड़ी.
ये आएगा आपका
ये एक में कितना होता? हाँ, ये कितने का?
150 का आएगा ये.
ये 150 का.
हाँ, ये भी 150 का आएगा बंच.
हाँ.
ये चमकी वाला है, ये भी 150 का आएगा.
हाँ. हाँ.
ये आएगा 150 का जोड़ी.
हाँ.
ये वाला आएगा
हाँ.
150 का ये भी.
गुच्छा.
हाँ, बंच आती है.
हाँ.
ये भी आएगा 150 का, 150 का.
150 का.
बिस्टोरिया आएगा ये 250 का डजन.
हाँ, 250 का डझन.
हाँ, कलर भी मिल जाएगा.
ये कैसा है ये आप
कौन सा? वो मेरा नहीं है सर, बाजू वाला का है.
तिथं प्राइस असेल बा.
ये ऐसे नहीं क्या आपके पास?
ओ ये बिस्टोरिया है, वही है, ये आएगा सर ये.
कौन सा है? अच्छा, इसको छोटा काट कर ये किए क्या?
हाँ, वो लोग छोटा करके लगाया है, वो कलर में आ जाएगा आपको ये.
हाँ.
अच्छा, इसको काट के ये किए क्या?
तर मित्रांनो, हा तुम्ही घेतला हो तर असा तुम्हाला डिझाईन करायला भेटेल बघा.
हाँ, काट के किया.
नहीं नहीं नहीं, ये काट के किए
हा, ते कापून ते. हाँ.
हाँ, काट के किया, वो लोग बनाया.
हाँ.
वो वैसे दिख रहा है।
नहीं, ये 250 का आ जाएगा सर, 12 पीस.
ये कैसा है ये? अच्छा, इसमें 12 पीस में कितना रहता है? बहुत रहते क्या?
नहीं, 3 लड़ी आते हैं एक.
अभी इतना मंदिर बनाने में ये कितना लगेगा?
लग जाएगा एक डजन।
एक डजन लगेगा क्या? और ये गुच्छा कितने का?
कौन सा?
उसमें मिक्स नहीं आते क्या?
मिक्स आती है सर, मिक्स भी आ रहे हैं।
ये नहीं, ये
150 का आएगा ये।
आणि ये ऊपर का बताओ ना, ये ऊपर का.
ऊपर का भी है, 150 वाला है,
वो गोल्डन दिखते हैं वो पार्ट.
गोल्डन वाला वो पत्ता है 250 का, रिंग वाला वो भी 250 का आएगा।
और रिंग वाला, रिंग के साथ आएगा ना?
हाँ, रिंग के साथ आएगा, सेटिंग आएगा।
हाँ,
ये आएगा 40 रुपये का।
40 रुपये का. कितना फुट है?
ये आएगा 5 फुट।
5 फुट.
हाँ, ये लड़ी आएगा, ये 250 का जोड़ी जोड़ी आएगा।
आणि ये इसका बताओ ना. हाँ हाँ, जोड़ी आएगा. वो कितना फुट का है?
ये 6 फीट का है।
हाँ
ये आएगा 90 रुपये में।
हाँ, 90.
हाँ, ये आएगा 150 का जोड़ी।
हाँ, नहीं ये झुम्बर वाला ये ये हाँ हाँ, नहीं ये, हाँ ये 200 का जोड़ी.
हाँ, ये भी 150 का जोड़ी आएगा। ये आएगा 200 का जोड़ी जी।
ओके,
मैट आएगा ये 100 रुपये का आएगा, 1.5 बाई 2।
कितना फीट रहता है? ओके, 1.5 बाय 2 का 150, 100 रुपया.
हाँ, 100 रुपया।
उसमें कम हो जाएगा ना?
नहीं, इसमें फिक्स रेट है।
फिक्स रेट है. नो, गणपतीचा सजावट चालू आहे गणपतीची, स्वतः सजावट करतात. हे बघा,
ते मुकुटाला.
म्हणजे गणपती इथून घेतल्यावर सजावट असेल का दुसऱ्या गणपतीला पण देऊ शकता?
दुसऱ्या गणपतीला पण देऊ शकतो.
हा,
हो, दोन.
एक गणपतीची सजावट किती? हा,
काय?
आता तुम्ही आता दुसरा म्हणजे दुसरीकडून गणपती आणला ना, किती म्हणजे?
हां, दोन फुटाचे 2000 रुपये घेतो आम्ही.
हा
प्रोफेशनल डायमंड वर्क करून देतो.
हा, 2000 रुपये.
हां,
जसा फुटावर पैसे असतात का?
हो.
Thank you. तर मित्रांनो, दुसरा पण स्टॉल आहे डीमार्टच्या समोरासमोर, न्यू पनवेलचा डीमार्ट आहे ना, त्याच्या समोरासमोर दुसरा पण स्टॉल आहे, त्यामध्ये जाऊन आपण बघू. तर मित्रांनो, इकडे पण आहेत बघा, छान सुंदर. तर मित्र, हा मकर कितीला?
हा मकर 5000 रुपयाला आहे.
5000. आणि हा सर्वांचा रेट सांगा ना.
4200. महालक्ष्मी 4200, 3 फ्रेम 4800, आदियोगी आहे 3500, पिंक आसन आहे 4500.
हा हा हा
हा पूर्ण प्लायमध्ये बनलेला आहे 5500चा.
हा हा,
यामध्ये 1.5 ते 1.75 फूट मूर्ती बसू शकते,
तो आपला प्लाय आपला याचा.
MDF ply. त्यानंतर विठ्ठलाचा जो आहे तो पूर्ण फोल्डेबल आहे, तो तुम्हाला 3500 पर्यंत येईल.
हा
त्यामध्ये 1.5 फूट मूर्ती बसेल. त्यानंतर हा आहे प्लायमध्ये वक्रतुंड लेणी, यामध्ये तुमची 2 फूट मूर्ती प्रॉपर बसू शकते.
हा हा
यामध्ये तुमची 2 ते 2.5 फूट मूर्ती बसू शकते. हा पूर्ण रबर हिटलॉन म्हणून रबर येतो, त्या मटेरियलमध्ये बनवलेला आहे.
हा, म्हणजे थर्माकोलचा संबंध नाही.
थर्माकोलचा अजिबात वापर नाही.
तर मित्रांनो, असा नाही का इथे थर्माकोलचा, आता हे जेवढे मकर दिसलं ते थर्माकोलमध्ये नसून फायबरमध्ये आहेत का?
100% eco friendly, 100% eco friendly.
देखो, म्हणजे हानिकारक नाही.
कार्डबोर्डमध्ये आहेत, नाही हानिकारक नाही. कार्डबोर्डमध्ये आहेत, प्लायमध्ये आहेत, फोममध्ये आहेत.
हा हा, आणि हा?
हा आहे 4000मध्ये 3 फ्रेम.
हा.
त्यानंतर हा आहे 2500 रुपयाचा.
हा.
सर्कल आसन आहे 3500चा.
हा.
कलश आसन आहे 2500चा. तर कलश आसन आहे 2500 रुपयाचा.
हा.
हा जो लोटस आसन आहे हा 3500चा आहे.
हा.
त्यानंतर हा मोर आसन 3500.
हा.
जय श्रीराममध्ये नवीन रबर पॅटर्नमध्ये बनवलेला आहे, हा आहे 2500चा.
हा. हा.
त्यानंतर बदाम आसन 3200, पाकळी आसन 3200.
हा कशाचा बनवलेला आहे?
हा पूर्ण फोममध्ये आहे, तोही पूर्ण फोममध्ये आहे पाकळी आसन.
हा. हा. आणि लक्ष्मीचा हा?
महालक्ष्मी जो आहे 4200 मध्ये पूर्ण कार्डबोर्डमध्ये आहे, 100% eco friendly.
तर मित्रांनो हा बघा तुम्ही, खूप छान आहे. तर डिमार्ट आहे ना, त्याच्या समोरासमोर हा स्टॉल आहे. तर मित्रा यामध्ये प्राइस मध्ये थोडा फरक पडेल का सेम रेट आहे?
प्राइस सेम रेट नाही आहे, थोडा फरक पडू शकतो.
डिस्काउंट देऊ शकतो.
हो, थोडासा डिस्काउंट देऊ शकतो आपण.
हां. तर मित्रांनो तुमचे लहान मूर्ती असेल तर त्यासाठी पण आहे. हा पूर्ण थर्माकोलचा थोडा पण इथं यामध्ये वापर केला गेला नाही.
वापर केलेला नाही अजिबात.
तर तुम्ही बघू शकता, तुम्ही लहान मूर्तीसाठी पण भरपूर काही आहेत मखर. मला तर वाटला थर्माकोलचा आहे, पण मी चेक केला पहिला तर थर्माकोलचा काहीच वापर नाही यामध्ये. हा बघा राम मंदिर, खूप छान डिझाईन आहे. मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तर इकडं एकदा तरी येऊन बघा. तुमच्या स्टॉलचं नाव काय?
वाईंगडे आर्ट.
तर मित्रांनो तुम्हाला जे ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता या नंबरवर. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या स्टॉलमध्ये चाललो, ओमकार डेकोरेशन. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या स्टॉलमध्ये आलेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता मखर. हा मित्रा कशाचा बनलेला आहे?
हे इको फ्रेंडली आहे, कार्डबोर्डचे आहेत.
इको फ्रेंडली असं आहे का? म्हणजे कुठला थर्माकोलचा कुठेच वापर नाही.
हो, कुठेच कुठेच नाही, इको फ्रेंडली आहे हे.
हां.
आणि कार्डबोर्डचे मकर्स आहेत.
तर मित्रांनो तुम्हाला बिना थर्माकोलचं पाहिजे असतील तर तुम्ही इकडे येऊ शकता. तर तुम्हाला मी सर्व दाखवतो. तर दादा या कितीला आहे मखर?
हे 8000चं आहे.
8000 रुपये का? हा
हा पण 8000.
सांगा ना प्राईस.
हां, हे पण 8000 रुपयाचं आहे तुम्हाला ना.
हां, तो सर्वांची प्राईस सांगा.
हां, हे 5000 रुपये, हे 5000.
यामध्ये कमी होतील ना?
हो, कमी होतील ना मला ना. 5000 रुपये. हे 3500 रुपये विठ्ठलाचं आहे, 3500चं आहे.
हे सर्व 3500.
ते ते त्याच्यात ते आहे ते 4500 रुपये.
तर मित्रांनो हा सर्व पहिला
हां, 4.5, हे 4500 रुपये, हे 4500 रुपये.
मित्रांनो बघू शकता. हा
हे चंद्राचं आहे ते.
हा
आणि 2000पासून जे मखर आहेत आपल्याकडे. आता हे छोटा 2000, हे 3500.
हा 2000.
आणि
माझा मुलगा जीएस आर्टमध्ये शिकलेला आहे, तिच्यासुद्धा डिग्री केलेली आहे.
असं आहे का? हां हां.
आणि आम्ही गणपती आणि हे मखर पण करतो. आमचा कारखाना विगरला आहे.
हां, तर कोण कस्टमर आला तर डिस्काउंट देऊशी ना तुम्ही?
काय हो नक्की. हां.
तर मित्रांनो, इकडं येऊन बघा, डीमार्टच्या समोरासमोरच आहे हा स्टॉल. तर तुम्हाला तर मी सर्व दाखवलेलंच आहे. आणि मित्रांनो, पुढे म्हणजे प्लॅस्टिकचे फुलांचा पण आहे, इथं पण आहे दुकाना, इकडे बघू शकता. मागं तुम्ही दाखवलेलंच आहेत आणि इकडे पण आहे, तुम्ही प्राईज येऊन काढू शकता. तर चला मित्रांनो, डीमार्टच्या समोरासमोर स्टॉल आहे आणि तो पहिला दाखवला तो डीमार्टच्या दोन दुकाना सोडून ब्रिजच्या खाली आहे. तर चला मग, जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय.